नमस्कार मंडळी, आपला विकास यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नेहमीच आपण तुमच्या मनातल्या तुमच्या भावनांच्या गप्पा गोष्टी करतो. आज एका विशेष कारणासाठी आपण भेटतोय. आज आपण एका अशा खास व्यक्तीला आणि त्याच्या शेताला, त्याच्या कृषी केंद्राला म्हणूया भेट द्यायला आलोय. ते आहेत प्रदीप खोचगे पाटील आणि त्यांचा हा सुंदर मळा आज आपण बघणार आहोत. इथं एक वेगळ्या पद्धतीचा आपल्याला ट्रीट बघायला मिळणार आहे, खायला मिळणार आहे जेवण, ऑथेंटिकेटेड जेवण एकदम मस्त, आणि हे मेस्मरायझिंग वातावरण सुद्धा बघायला मिळणार आहे. त्यांच्या प्रवासाची पण आपण थोडीशी ओळख करून घेणार आहे. ते कसा इतक्या डोंगराळ भागामध्ये त्यांनी हे कसं डेव्हलप केलेलं आहे सगळं ते बघायला. सो एका वैशिष्ट्यपूर्ण माणसाची गोष्ट आपण पाहणार आहोत. सो असेच काही कॉन्टेंट येत राहणार आहेत आपला विकासवरती. सो चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्या वाट्याला घेऊन आलेलो आहे. धन्यवाद. चला.
तर आपला प्रवास सुरू होतो मिरज तालुक्यातल्या एका जवळच्याच गावामध्ये म्हणजे नरवाडमध्ये. नरवाडपासून थोड्या अंतरावरती आहे लक्ष्मीनगर. या लक्ष्मीनगरमध्ये आम्ही पोहोचलो एका विशेष कारणासाठी, जे काही तुम्हाला मी मगाशी सांगितलं. लक्ष्मीनगरमध्ये पोहोचताच आम्हाला मागून आमच्या लाल परी येताना दिसली. तिला बघितल्यावरती तर काय मजा येते राव. डांबरी रस्ता सोडला आणि खडकाळ डोंगराळ भाग दिसला. मला वाटलं की रस्ता चुकला तर नाही ना, योग्य रस्त्यावरून जातोय ना. पण थोड्याच वेळात आम्हाला हे दृश्य दिसलं आणि मन सुखावलं. आणि मग अशा तऱ्हेने आम्ही पोचलो खोचगे पाटलांच्या मळ्यात, जिथे आम्हाला गेल्यानंतर आमच्या प्रवासाचा सगळा क्षीण नाहीसा झाला. हा आहे खोचगे पाटलांचा मळा. मळा नाही, हे छोटंसं जग आहे आणि या जगामध्ये निसर्गाची श्रीमंती जी दिसते ती मोठमोठ्या शहरामध्ये पण नाही. एक छोटंसं घर, घरासमोर उंबराचं झाड आणि तिथे निसर्गाची श्रीमंती बघण्यासारखी आहे. आणि हा वातावरण चांगलं होतं, त्यामुळं इथली श्रीमंती अजून उठून दिसत होती. या घराच्या पुढे ज्या पद्धतीनं निसर्गाचा थाट आहे ना, तो पाहण्यासारखा आहे. एक दिवस आल्हाददायक घालवायचा आहे तर इथे तुम्ही आलंच पाहिजे. पर्यटक आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी आकर्षक व्यवस्था इथं केलेली आहे, पण निसर्गाच्या सानिध्यातच बरं का. इथल्या वातावरणामुळे, निसर्गामुळे आम्हाला भूक लागली होती, त्यामुळं जेवणाची गडबड होतीच, पण म्हटलं त्याआधी सगळं पाहून घेऊ. इथे मोहरावळा दिसला आम्हाला, भारी वाटत होता. आणि मग त्याच्यानंतर आम्ही इथल्या मालकांशी गप्पा मारल्या.
कृषी पर्यटन केंद्र म्हणू शकता, एक छोटंसं वेगळं विश्व आहे प्रदीप खोचगे पाटील यांचं. त्यांचा हा मळा आहे. ऑर्गॅनिकरित्या पिकवलेले सगळे इथे फळं, भाज्या वगैरे तुम्हाला मिळतील. इथे तुम्हाला एक दिवसाचं पर्यटन पण होईल आणि खूप साऱ्या युनिक गोष्टी शिकायला मिळतील. तर मी त्यांना विनंती करेन त्यांनी स्वतःबद्दल थोडंसं सांगावं.
नमस्कार सर, मी प्रदीप रघुनाथ खोचगे, राहणार लक्ष्मीनगर, नरवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली. इथं मी दोन हजार पाच व या साली आलो. इथं उजाड डोंगर होता, तो उजाड डोंगर आम्ही सफाई करून इथं लेवलिंग करून शेत जमीन केलेली आहे. आता मी ऊस लावला आहे, केळी आहेत माझ्याकडे, द्राक्ष बाग आहेत, विविध प्रकारची फळं आणि फुलं झाडं लावलेली आहेत. तुम्ही या पर्यटन छोट्याशा केंद्राला अवश्य एक वेळी भेट द्यावी अशी माझी नम्र विनंती.
तुम्ही जेवणाचे पदार्थ बघू शकता. म्हणजे मला तर लहानपणी कधी काही काहीतरी खाल्लं असेल, त्याच्यानंतर आजच मी एवढ्या सुंदर पद्धतीने सजवलेल्या केळाच्या पानावरती हे सगळं मी खायला मिळतं. एक एक पदार्थ असे तोंडाला पाणी सुटायला लावणारे आहेत आणि इथलं वातावरण सुद्धा आल्हाददायक आहे. तुम्हाला पुढे ते व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. पण हे जेवणच एवढं भारी आहे की आता माझा मोह आवरत नाही आहे. सो मी आता खायला सुरुवात करतोय, तुम्ही पण या. तर हे ताटामध्ये आत्ता जे काही पदार्थ आहेत, तर बा भाकरी, इथं पिठलं आहे, पिठल्याबरोबर मला खरडा दिसतोय, कोशिंबीर आहे, शेंगदाण्याची चटणी, घरचं दही आहे मस्त मटक्यातलं, ताकाचा पूर्ण ग्लास भरलेला आहे, कढी आहे, लिंबू आहे, लोणचं, मला वाटतं हे काय
आंब्याचं लोणचं.
आंब्याचं लोणचं, लिंबूचं लोणचं, हे सगळे पदार्थ आणि ही वांग्याची भाजी. आणि मी बघूनच इतकं भारी वाटतंय. आणि आता तुम्हाला चव सांगायची म्हटलं तर अस्सल घरची पण म्हणू शकत नाही, मला आता शब्द नाही याच्याकडे. इतकी सुंदर चव आहे ना की प्रत्येक घासाबरोबर असं बरं वाटतंय. ॲक्च्युली मला व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त कळावं म्हणून नाही तर मला असं सहन होत नाही आहे खाणं, पण तरीसुद्धा आता काम आहे. सो अतिशय सुंदर जेवण झाले आणि इथे भात आहे, भातावरती तूप घातलेलं आहे, एकदम ऑथेंटिक व्हेज जेवण आहे आणि मला वाटतं की प्रत्येकाने येऊन खाण्यासारखं आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेन की इथं यावं आणि निसर्गासोबत या जेवणाचा, केळाच्या पानावरच्या जेवणाचा आनंद घ्यावा.
जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर खोचगे पाटील साहेबांसोबत त्यांच्या या प्रवासाच्या गप्पा झाल्या की त्यांनी कसं निर्माण केलं हे छोटंसं त्यांचं एक वेगळं जग निसर्गाच्या श्रीमंतीत. ऐकूया चला.
तर नमस्कार मंडळी, तुम्ही आहात aapla_vikas YouTube चॅनलवर आणि आज आपण एका विशेष ठिकाणी आलोय. विशेष ठिकाणी यासाठी की निसर्गाचं सान्निध्य तर इथं आहेच, पण त्याचबरोबर अशी एक गोष्ट मला इथं बघायला मिळाली की रोजच्या धगधकीच्या जीवनामध्ये ते आपल्याला बघायला मिळत नाही. निसर्ग म्हणा किंवा इथली शांतता म्हणा, इथली पॉझिटिव्हिटी म्हणा आणि इथलं वातावरण आणि इथली माणसंसुद्धा जी खूप प्रेमळ आहेत आणि मनापासून तुमचं आदरातिथ्य करतात. आपण आहोत मिरज तालुक्यातल्या, म्हणजे सांगली जिल्ह्यात मिरज तालुका, मिरज तालुक्यात नरवाड म्हणून गाव आहे आणि तिथून पुढे प्रदीप खोचगे पाटील यांच्या मळ्यात आपण आलोय. आपल्यासोबत आहेत प्रदीप खोचगे पाटील.
त्यांची ओळख करून द्यायची तर मला फार एक इंटरेस्टिंग स्टोरी त्यांच्याकडनंच कळाली. तर मी त्यांनाच विचारेन की हा एरिया जो आहे तो खूप असा माळरानासारखा वाटतो येताना, हां, तर आणि उंचवटा पण आहे.
बरोबर. होय.
तर नेमकी काय स्टोरी आहे आणि काय कसं तुम्ही इथे आलात आणि काय एवढं सुंदर डेव्हलप केलं?
मी इथं दोन हजार पाच साली आलो, त्यावेळी हा पूर्ण उजाड माळ होता.
बर. अच्छा.
आजूबाजूला कोण एक दोन किलोमीटरमध्ये अजिबात कोणी कुठली वस्ती नव्हती.
बर.
मग हा जमीन घेतल्यानंतर मी त्याचं सपाटीकरण केलं.
म्हणजे डोंगर होता आधी.
डोंगर होता, डोंगर होता, पूर्ण मोठा डोंगर होता. सपाटीकरण केलं, परत कॅनालवरून पाईपलाईन आणली, शेततळ केलं आणि मी द्राक्षबाग उभारली दोन हजार सहामध्ये.
बर.
त्यानंतर दोन हजार सहापासून माझी दोन हजार एकोणीस वीसपर्यंत द्राक्षबाग होती.
बर.
त्यानंतर द्राक्षबाग मी थोडी कमी केली आणि परत एकदा सपाटीकरण करून घेतलं जमिनीचं, शेततळ केलं आणि परत एकदा द्राक्षबाग आणि ऊसाची शेती चालू केली.
अच्छा. पण त्यावेळेला तुमच्यासोबत कोण होतं म्हणजे हे सगळं करताना?
माझ्यासोबत माझी मिसेस होती, माझा मुलगा मुलगी लहान होती ती, सर्वांनी मिळून आम्ही हे केलेलं.
बर. पण ते लहान असतील तेव्हा. बर. तुम्ही चौघांनी आणि प्लस काय ती मेहनत बाहेरची हे गेली, बराच खर्च पण आला असेल याला.
हां, होय. हो, बराच खर्च आला त्या वर्षी. जवळजवळ एक महिनाभर बुलडोजर पोकलँड मशीन चालू होतं, डंपर वगैरे होते.
बर.
हे पूर्ण सपाटीकरण करण्यासाठी मला एक पाच सहा लाख रुपये त्यावेळेला खर्च आला दोन हजार पाच साल.
अरे बाप, दोन हजार पाचची गोष्ट आहे. मग त्याच्यानंतर जेव्हा हे तुम्ही डेव्हलप केलं आणि मग त्या लोकांना असं वाटत नव्हतं की तुम्ही काहीतरी वेडेपणा करताय, हे सगळं असं एवढ्या सगळ्या जागेवरती उगाच एफर्ट घेताय असं?
होय हो, बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की इथं राहणं सुद्धा मुश्किल आहे, ह्या माळरानात राहायचं म्हणजे सोपं नाही आणि आजूबाजूला कोणतीही वस्ती नव्हती, त्यामुळे लोकांना भयावह वातावरण होतं इथं.
बर. बर. बरोबर. हो.
ते म्हणत होते तुम्ही गावी गावात राहावा, प्लॉट घ्या, तिथून येऊन जाऊन करा. पण आम्ही एक धाडसी निर्णय घेतला की काय पण होऊ दे, इथंच राहायचं मळ्यात आणि शेती करायची. त्यामुळे आम्ही इथं मळ्यात राहिलो, शेती करायला चालू केली. नंतर माझ्या आजूबाजूला बरेच लोक येऊन जमिनी घेतल्या, डेव्हलप केल्या आणि माझ्या आजूबाजूला बरेच स्टँडर्ड लोक आलेत.
अच्छा. हां.
आमच्या शेजारी कल्लोळी डॉक्टरांची शेती आहे, त्यांचं मोठं फार्म हाऊस आहे. चौगले आहेत, रजिस्टर संजय पाटील म्हणून आहेत, त्यांचं पण शेती आहे इथं. असं आमच्या आजूबाजूला जे लोक आहेत ते अतिशय चांगले आणि प्रेमळ आहेत, सगळे बाहेरचे लोक आहेत. अनिल पाटील म्हणून आहेत, अमोल पाटील आहेत, ते वाईचे आहेत, त्यांनी पण इथं शेती घेतली आहेत. पलीकडे शिंदे मॅडम आहेत, त्यांची मुलं वैमानिक आहेत.
बर.
असे सगळे एकदम स्टँडर्ड लोक आमच्या आजूबाजूला आलेत.
आणि मग हे जेव्हा तुम्ही डेव्हलप केलं तेव्हा त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक शेती करावी हे का आलं? कारण आता त्याची त्याचं फॅड भरपूर आहे, पण आधी त्यावेळेला ती म्हणजे थोडंसं एक वेगळंच कॉन्सेप्ट होती.
त्याचं फॅड भरपूर आहे.
कसं होतं?
हे वेगळीच कॉन्सेप्ट होती. मी माझी पूर्वी द्राक्ष बाग होती त्यावेळेला मी पूर्ण रासायनिक औषधं मारणे, रासायनिक कीटकनाशक, रासायनिक खतं वापरून मी द्राक्षबाग करत होतो.
बर.
पण रासायनिककडनं मला जरा असं वाटलं की आपण करायला हे जरा चुकीचं करायलोय, की लोकांना विषमुक्त अन्न द्यायला पाहिजे.
बरोबर.
हे एवढं लोक आजारी पडतात, ह्याला कारण काय? तर आपल्या अन्नधान्य जे पिकवतोय ते पूर्ण केमिकल, पूर्ण रसायनमुक्त आहे. त्या रसायनमुक्त आपण केमिकलमुक्त द्यायचं, लोकांना चांगलं काय तर प्रेझेंटेशन करायचं ह्या उद्देशानं. आणि माझे गुरु अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज कनेरी मठ यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं.
बर.
त्यांच्याकडे मी दर महिन्याला जातो, त्यांच्याकडे बरेच शिबिर होतात सेंद्रिय शेतीचे. त्यांनी के व्ही के कॉलेज स्थापना केली आहे.
बर.
त्या के व्ही के कॉलेजमध्ये पूर्ण सेंद्रिय आपल्याला सेंद्रिय कीटकनाशक कशी करायची, रासायनिकला फाटा देऊन आपल्या घरच्या घरी कशा सेंद्रिय कीटकनाशक, सेंद्रिय खतं कशी करायची, ते तिथं ट्रेनिंग दिलं जातं.
अच्छा.
त्यामुळे आम्ही त्यांच्या संपर्कात राहून त्यांच्याशी काय अडीअडचण आली तर संपर्क करून आम्ही ती सेंद्रिय शेती चालू केली आहे. त्यामुळे आम्ही त्या निसर्गाशी संधान राखून जेवढं नैसर्गिक करता येईल तो प्रयत्न आम्ही करायला लागलो.
म्हणजे मॅक्झिमम ऑर्गॅनिक आणि जिथं पर्यायच नाहीये तिथे रासायनिक वापर.
तिथं रासायनिक वापरतो पण अत्यल्प प्रमाणात.
हं.
आणि आम्हाला मार्गदर्शन आमचे काडसिद्धेश्वर महाराज करतात. त्यांच्याकडं बरेच तज्ज्ञ मंडळी आहेत, पण त्या रासाय फक्त ह्याच्यात काय अडचण आहे, सेंद्रियवर लोकांचा विश्वास नाही.
बरोबर. हां.
मार्केटिंग करणं फार अवघड आहे.
हं.
शेतकऱ्याला आजपर्यंत कसं झालंय, सगळं पिकवायचं सोपं आहे पण विकायचं अवघड आहे शेतकऱ्याला.
हं. बरोबर आहे.
आणि शेतकरी फक्त पिकविण्याच्या मागे लागलाय, विकायचं कसं हे माहित नाही त्याला. रस्त्यावर बसून विकता आलं पाहिजे शेतकऱ्याला. काही लोक आता बाहेरच्या राज्यात येऊन आमचाच माल घेऊन विक विक्री करतात, ते आमच्यापेक्षा डबल नफा मिळतात आणि आमचा उत्पादन खर्च सुद्धा ते निघत नाही त्यापासून.
बरोबर.
मग ह्याला काय पर्याय, तर ह्याला आपण स्वतः मार्केटिंग करणं. आम्ही गेल्या वर्षी द्राक्ष बाग मार्केटिंग आम्ही स्वतः केली. आम्ही गेल्या वर्षी एक कन्सेप्ट वापरली, खायला फुकट न्यायला विकत. तुम्ही आमच्या शेतावर या, तुमच्या हातानं तुम तुम्ही द्राक्ष तोडून खावा. मनसोक्त एंट्री फी चारशे रुपये ठेवली होती.
बर.
चारशे रुपयेमध्ये तुम्ही मनसोक्त द्राक्ष खायचे, बागेतनं फिरायचं, द्राक्षे खायचे आणि जाताना विकत न्यायचे. विकत सुद्धा नेताना आम्ही तुमच्या हातानं पाहिजे ते उघड काढून न्या. चारशे रुपये एंट्री फी, खायला फुकट न्यायला विकत. त्या चारशे रुपयेमध्ये आम्ही तुम्हाला केळीच्या पानावर जेवण देणार.
हं.
द्राक्षे खायची भरपूर, किती पण खावा, त्याला बंधन नाही. द्राक्षे तुम्ही जाताना पाहिजे म्हटला तर विकत, तुम्हाला कात्री आणि बोटी देणार आम्ही. साहेब किती किलो पाहिजेत? पाच किलो पाहिजेत. तुमच्या अंदाजाने तुम्ही काढून आणा, सात किलो झाली तर न्यावी लागणार असं सांगणार आम्ही.
बरोबर.
त्यामुळे ते लोक अगदी आनंदाने द्राक्षे त्यांच्या हातानं कटिंग करून आणणार, त्यांना ते मजा आनंद वाटणार, आनंद वाटणार.
हो, हो, हो. तो एक आनंद मिळायचा. बरोबर.
त्यावेळेला फोटोग्राफी करणार लोक, द्राक्षे कटिंग करतेला, द्राक्षे खात्याला, त्यांना एक वेगळा अनुभव यायचा.
हां. हां.
आपल्या स्वतःच्या बागेत आपण फिरतोय असा त्यांचा फील व्हायचा.
असा एक तो अनुभव.
मग एक एक दिवशी चार चार फॅमिली येत होती आमच्याकडे आणि ते द्राक्ष पण विकून विकत घेऊन जात होते आणि वन डे ट्रिप त्यांची होत होती.
क्या बात है. म्हणजे तुम्ही थोडक्यात एक युनिक मार्केटिंग स्ट्रॅटेजी शोधून काढली.
होय होय.
शेतकऱ्या शेतकरी तिथे जिथे कमी पडतो ॲक्च्युली, की शेतात राबायचं पण ते लोकांपर्यंत पोचवायचं काम केलं जात नाही.
हम्म. पोच बरोबर आहे.
सो आज मला वाटतं की आपल्या चॅनलच्या माध्यमातून पण जे लोक बघतायत त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही एकदा इथं येऊन बघा की नुसतंच बोलतायत म्हणून नाही, तर आम्ही स्वतः अनुभवलंय आणि इथे एक सच्चेपण आहे, खरेपण आहे या सगळ्या गोष्टींमध्ये, तो तुम्हाला अनुभवायला मिळेल. वरून निसर्गाच्या सानिध्यामध्ये इतक्या सुंदर वातावरणामध्ये खायला प्यायला एक दिवस तुमचं स्ट्रेस फ्री म्हणतात ना, क्षणभर विश्रांती रोजच्या तुमच्या किरकिरीमधनं आणि डोक्याला ताप जो असतो त्याच्यातनं तुम्हाला मिळेल आणि तुम्ही फार खुश होऊन फ्रेश होऊन इकडून जाल. सो तुम्हाला मी नक्की रिकमेंड करेन.
आता अनेक सांगायचं आहे साहेब, आता सेंद्रिय शेतीचं कसं आहे, बऱ्याच लोकांना विश्वास नाही. तू सेंद्रिय कसं केलास, काय केलास, असं अनेक प्रश्न विचारतात. तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे काय? हे सर्टिफिकेट वगैरे त्यांचं सगळं प्रॅक्ट हे झालंय, प्रोफेशनल झालंय.
हम्म.
पण ॲक्च्युली त्यांनी आपल्या शेतावर यावं, आम्ही काय करतोय ते बघावं आणि आमचं फळं असतील, भाजीपाला असेल विकत घ्यावा.
बघावं, हां.
आता बऱ्याच फॅमिलींचा फॅमिली डॉक्टर असतो, काही झालं तर त्या फॅमिली डॉक्टरकडे जायचं.
हम्म.
तसा आत्ताच्या ह्याच्यात त्यांनी फॅमिली शेतकरी ठेवावा असं माझं एक हे आहे, कन्सेप्ट आहे की त्याच शेतकऱ्याकडनं घ्यावं, त्याच शेतकऱ्याला त्यांनी मदत करावी किंवा त्या शेतकऱ्याकडे एखाद एका वर्षात एकदा दोनदा जाऊन त्याच्या शेतावर तो काय काय पिकवतोय, कसं पिकवतोय हे बघावं आणि त्याच्याकडनंच खरेदी करावं.
हम्म. <laughs> हो, चांगला कॉन्सेप्ट आहे हा.
त्या शेतकऱ्याला पण बरं वाटेल आणि त्याला योग्य भाव मिळेल.
बरोबर बरोबर. ही कॉन्सेप्ट खूप छान आहे, फॅमिली डॉक्टरसारखा फॅमिली शेतकरी. सो अजून आपण जाणून घेणार आहोत, अजून बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडनं समजून घ्यायच्यात. पाहत राहा.
पोटभर जेवण आणि पोटभर गप्पा झाल्या, पण अजून इंटरेस्टिंग गोष्टी काही थांबल्या नव्हत्या. त्यामुळं आम्ही आलो खोचके पाटलांच्या या शेततळ्यावरती आणि इथं काहीतरी वेगळं कळणार होतं म्हणून म्हटलं त्यांच्याकडूनच समजून घेऊया.
काका, आता आपण हे शेततळ्यावरती आहोत. हे शेततळं अगदी मोठंच्या मोठं दिसतंय, तर याचं कारण काय? का खास काही कारण आहे का शेतीत पाणी वापरण्यासाठी आहे का अजून काही वेगळं कारण आहे ते जरा सांगा.
हे मुख्य कारण याचं शेतीसाठी पाणी स्टोरेज केलेलं आहे.
बर
त्याचबरोबर या शेततळ्यात मी मत्स्यपालन केलेलं आहे.
बर
ह्या मत्स्य तळ्या मत्स्यपालनासाठी मी रोहू आणि कटला जातीचे मत्स्य बीज सोडलेले आहेत.
बर
दोन ते अडीच हजार मत्स्य बीज याच्यात सोडलेले आहेत. आता सोडून मला एक दीड वर्ष दीड वर्ष झालं. आता मी हे काढणार होतो, श्रावण महिना संपला आहे, आता काढणार आहे मासे.
बर
ते आता दो दोन किलो दीड किलोचा मासा एक रोहू झालेला आहे.
बर
आता ह्या माशांना मी शेण टाकतो खायला, शेण टाक टाकतो, परत शेंगपेंड टाकतो.
बर
घरातलं जे खरकट असते भात हे टाकतो आणि हे अशा तऱ्हेने हे मच्छीपालन केलेलं आहे मी.
मग ह्याच्यातनं एक अंदाजे उत्पन्नाचा आपल्याला असा आकडा काय कळू शकतो की कितपत उत्पन्न होऊ शकतं असं?
हो हो, आता मी हे दोन ते अडीच हजार पिल्ली टाकलेले आहेत.
बर.
दोन अडीच हजार पाच शे पाचशे पिल्ले जर मर धरले त्यांचे तर दोन हजार पिल्ले मी मासे धरलेत.
हम्म. हम्म.
एक मासा माझा आता ह्याच्यात एक किलो दीड किलोचा मासा आहे, तर कमीत कमी मला एक दोन टन अंदाजे मासा ह्याच्यातनं मिळेल अशी अपेक्षा आहे.
हम्म. बरोबर. बरोबर.
आता याच्यासाठी माझा मार्केट रेट मी सर्वे केला तो ऐंशी रुपये नव्वद रुपये किलो आहे मासा.
हम्म. बर. बर.
मग दोन किलो जरी निघाला मासा तर दोन टन झाला
बरोबर.
दोन हजार पिल्ल्यांचा.
बरोबर.
दोन टनाचे माझं नव्वद रुपयानं पकडला तर नऊ दोन अठरा, एक लाख ऐंशी हजार रुपये अपेक्षित उत्पन्न आहे माझं ह्याच्यात.
आणि ते नफ्याचं आहे म्हणजे याच्यात फार काय तुमचे जास्त खर्च खर्च ओके.
याच्यात याच्यात एक तीस हजार रुपये माझा खर्च आला. याच्यावर मी जाळी मारलेली होती, म पक्षी खातात लहान पिल्ले म्हणून, त्यामुळे जाळी का मारली होती.
बर. बरोबर. हो बरोबर. हां.
आता ही जाळी काढून ठेवलेली आहे मी.
ओके.
त्याच्यात एक पंचवीस ते तीस हजार रुपये मी खर्च केला आहे. नेट प्रॉफिट मला एक दीड लाख रुपये मिळेल ही अशी अपेक्षा आहे.
बरोबर. आणि हे सगळं ह्या सगळ्याची आयडिया कशात आली? तुम्हाला कळलं कसं की ह्या काय तर किंवा सुचलं कसं?
मी मी बऱ्याच शेत शेती यांना भेटी दिल्या. ते मग बरेच शेतकरी काय करतात, फक्त मासे पाळायचे नाहीत, त्यांचा गैरसमज काय असतो, कागद फाटतोय.
बर.
मी ते काय न विचार करता ह्याच्यात मासे सोडलेले आहेत.
बर.
आणि मी कोकणमध्ये राहुरी कृषी विद्यापीठ ह्यात बऱ्याच ठिकाणी पर्यटक म्हणून जातो, प प्रशिक्षणासाठी जातो, त्यातनं अनुभव घेऊन मी मासे सोडलेले आहेत, अभ्यासपूर्वक गोष्टी केलेल्या आहेत.
बर. म्हणजे अभ्यासपूर्वक गोष्टी केल्या आहेत, उगाच काहीतरी कुठेतरी बघितलं आणि केलं असा प्रकार नाही.
ह्याच्यात आता मी पुढच्या वर्षी याच्यावर कोंबड्या पाळणार आहे ह्या माशाच्या टँकमध्ये.
बर.
त्याची जे विष्ठा पडेल ते शेतीला पाणी अतिशय चांगलं आहे त्याचं.
क्या बात है.
आणि त्याच्यानंतर काय तर त्या माशा मासे कोंबड्या सुरक्षित राहतात.
हम्म.
त्यांना रात्री सोडायचा, पिंजऱ्यात टाकायचा आणि सोडायचा वरती, ते तरंगता पिंजरा राहणार.
बर. बर. म्हणजे पाण्याच्या वरतीच म्हणताय?
त्यामुळे पाण्याच्या वरती तरंगता पिंजरा, त्याच्या खाली बॅरेल लावलेले असतात आणि तो पिंजरा तरंगत असतोय.
ओके. हां. बर.
त्याचे जे विष्ठा पडेल ते पाण्यात पडते.
बर.
त्यामुळे हे पाणी शेतीसाठी अतिशय उपयुक्त ठरतं मग.
बापरे. म्हणजे निसर्गातनं जे काही नैसर्गिकरित्या तयार होतंय त्याचाच पूर्ण वापर केला जातोय इथे.
आणि निघाल नैसर्गिक त्या त्याच्यामुळं मला शेतीला कुठलंही रासायनिक खत वगैरे वापरायची गरज नाही.
लागेल.
ऑटोमॅटिक शेतीला चांगल्या दर्जाचं एक खत आणि पाणी मिळालं जातं.
मला मला असं वाटतं की ॲक्च्युली स्पेशली इथं येऊन ना हे बघायला पाहिजे की लोक जे म्हणतात की सेंद्रिय शेती करता किंवा सेंद्रिय तुम्ही करता म्हणजे नेमकं काय करता, ते इथं आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल. त्याचे प्रूफ विचारण्यापेक्षा तुम्ही स्वतः डोळ्यांनी येऊन इथं बघा. खरंच निसर्गातून मिळणाऱ्या संसाधनाचा योग्य आणि प्रॉपर उपयोग कसा केला जावा तो आपल्याला या इथं साहेबांकडून आपल्याला कळतोय, खोचगे पाटील साहेबांकडून आपल्याला कळतोय. मला वाटतं की सगळ्यांनी याचा लाभ घेण्यासाठी इथं नक्कीच व्हिजिट करावी. काका, देशी केळांना सध्या खूप डिमांड आहे, लोक हेल्थ कॉन्शियस झाले, त्यामुळं साधारण केळ साध्या केळांपेक्षा देशी केळं खातात.
बरोबर बरोबर.
तर मला ही देशी केळांची घडं दिसतात, त्याच्याबद्दल मला काय सांगाल तुम्ही?
आता हे देशी केळांची घड आहेत, ह्याला आम्ही नॅचरल ठेवलेलं आहे. ह्याला कुठलेही रासायनिक फवारणी नाही, रासायनिक औषधं नाहीत, खतं नाहीत, काय नाहीत. जेवढं नॅचरल येत आहे तेवढंच आम्ही घेतो.
अच्छा,
आणि हा घड सुद्धा झाडाला नॅचरल पिकल्याशिवाय काढत नाही आम्ही, बाहेर काढून ठेवत नाही.
म्हणजे बाहेर काढून रासायनिकरित्या वगैरे असं काय?
याच्यातली एक केळ दोन केळ अशी पिकली की मगच काढतो घड.
हां, बरोबर.
त्यामुळं खायला अतिशय रुचकर आणि आरोग्याला ला चांगले केळी मिळते तुम्हाला.
हां. मंडळी, आता ऊसाच्या शेतात आलोय आपण. तुझ्या ऊसाला लागल कोल्हा वगैरे काय नाही आहे, पण आपण अशा नैसर्गिकरित्या पिकवलेल्या ऊसामध्ये आहोत. त्याच्याबद्दल माहिती आता आपल्याला काका सांगणार आहेत, तर ती आपण ऐकूयात आणि बघूयात ऊसाबद्दल अजून काय काय इंटरेस्टिंग कळतंय.
हा सेंद्रिय ऊस आहे, याला कोणतेही रासायनिक खतं टाकले नाहीत किंवा ऊसात सुद्धा तणनाशक वगैरे कुठलंही मारलं नाही. आणि याला ड्रीप नाही काय नाही, पाटानं पाणी देतोय आम्ही. याला दर प्रत्येक पाण्याला गोमूत्र, वर्मीवाश, गांडूळ खत टाकलेलं आहे. त्यामुळे असा हा ऊस आलेला आहे. आता ह्या ऊसाला बारा महिने झालेला आहेत आणि एक दोन महिन्यात हे फॅक्टरीला जाण्यासारखा तयार आहे ऊस.
क्या बात आहे. आणि मला वाटतं हे किती एकर तरी तुमचा ऊस आहे आता?
हा दोन एकर ऊस आहे.
दोन एकर ऊस.
आता याच्या मी स्वतः मार्केटिंगसाठी याला रसवंती पण तयार केलेली आहे.
बर,
स्वतः रस काढून मी विकतो.
अरे वा.
मी कारखान्याची वाट बघत नाही, कारखाना केव्हा नेईल तेव्हा नेईल, पण माझं रोज एक दोन हजार रुपयाचा रस विक्री करतो मी.
हां, म्हणजे ते तुम्ही मगासपासून जे म्हणताय की शेतकऱ्यांनी मार्केटिंगकडे लक्ष दिलं पाहिजे, ते तुम्ही स्वतः इथे इम्प्लिमेंट करताय.
होय, करतोय करतोय.
आता हा एवढा भारी ऊस बघितल्यानंतर काकाने आम्हाला ऑफर केली आहे की तुम्ही ऊसाचा रस पिणार आहे का? तर मी आधी नाही म्हटलं, पण आता माझं मन काय ऐकत नाही, तर काका आपल्याला ऊसाचा रस पाजणार आहेत, तर तो पण तुम्हाला दाखवतो. आणि हा संपूर्ण एरिया तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाय. अतिशय मनमुराद नैसर्गिक आणि निसर्गाचा पूर्ण आनंद लुटण्यासाठी खोचगे पाटलांच्या या सुंदर मळ्यामध्ये तुम्ही आलंच पाहिजे. एक कृषी पर्यटन, उत्कृष्ट कृषी पर्यटन अनुभवायला तुम्ही आलंच पाहिजे.
आज प्रदीप काकांबरोबर हा संपूर्ण प्रवास त्यांचा ऐकताना मला जाणवलं, खरे हिरो हेच, खरा आमचा बळीराजाच महत्वाचा आहे. पण आम्हाला त्याची जाणीवच नाहीये. आम्ही फिरतोय दुसऱ्याच कोणाला तरी आयडल मानत. आजूबाजूला आपल्या कितीतरी हिरो आहेत, जे अनसंग हिरो म्हणतो तसे हिरो. यांनी निर्माण केलेलं विश्व, ही शेती, या शेतीतलं सगळं फळ फूल सगळं काही आपल्याला जगवतंय. या बळीराजाची, शेतकरी राजाची किती कृतज्ञता व्यक्त करावी तितकी कमीच आहे. आणि हा हा प्रदीप काकांचा मुलगा महेंद्र खोचगे, याच्याच माध्यमातून आम्हाला हा सुंदर कॉन्टेंट शूट करतात. तर अशा पद्धतीनं आम्ही एक इंटरेस्टिंग व्लॉग शूट केला. हा व्लॉग नव्हता तर ही एक जर्नी होती प्रदीप खोचगे पाटील या एका शेतकऱ्याची, या बळीराजाची, त्याच्या संपूर्ण परिवाराची. कारण यांचा संपूर्ण परिवार पण खूप गोड होता, त्यांच्याबरोबर घालवलेले क्षण खूप भारी होते, जेवण तर अप्रतिम होतं. तर तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा, डिटेल्स स्क्रीनवरती दिसत आहेत.